येईल आणि तुम्हाला त्यांच्याशी बोलता येईल. तुमचा एक प्रश्न तर या ठिकाणी आम्ही मांडलेला आहे, ते सोडवण्याचा प्रयत्न या ठिकाणी ते करते. या ठिकाणी थोडी झालर आम्हाला कसं की आता मी सुद्धा निवडणुकीचं वारं चालू आहे आणि या मतदारसंघानं सुद्धा मला दोनदा संधी या ठिकाणी दिलेली आहे. मी सेवा करण्याची संधी करत असते वेळेस तुमच्या समोरून कधीच समजा कसा असा प्रकार झाला नाही. मी तुमच्या समोर समजा कसं की हमेशा सोबत राहिलो. या मतदारसंघामध्ये अनेक जणांची समजा संधी या ठिकाणी जिल्हा परिषद सदस्य म्हणून दिली, पंचायत समिती सदस्य म्हणून दिली, पण त्यांच्या समोर पुन्हा समजा आरक्षण सुटलं नाही तर आता आपल्याला संधीच नाही असं समजून ते पुन्हा जनतेशी समजा संबंधित समजा कामासाठी या ठिकाणी आलेले नाही. पण श्रीनिवास मोरेनं असं कधी केलं नाही. तुमच्या आता कसं की हमेशा तुम्हाला भेटत असते वेळेस तुम्ही हमेशा आमच्या कार्यक्रमाला येता, मोतीला येता, लग्नाला येता, असे हमेशा उल्लेख तुमच्या तोंडातून येतो. पण या ठिकाणी साहेब अध्यक्ष साहेबांना सांगायला हरकत नाही, या ठिकाणी ऐंशी टक्के समजा आपले जे मित्र आहेत, परिवार आहेत, शेतकरी आहेत, मी प्रत्यक्षात फोन केला साहेब, प्रत्यक्षात एक इथं हात वरी करून सांगा समजा की प्रत्यक्षात मी आम्ही तुम्हाला या ठिकाणी बोलवलंय तर मी मी कॉन्टॅक्ट केला सगळ्यांना, असं कोणातरी सांगा करा असं केलं नाही. आणि म्हणून समजा कसं की एवढ्यासाठीच मी तुमच्या सेवेसाठी नाही, मग तुमचं तहसीलचं काम असेल, तुमचं पंचायत समितीचं असेल, तुमचं एम एस सी बीचं असेल, कोणता डिप्या डिप्याचा सुद्धा साहेब आता दोन्ही आमदार या ठिकाणी होते, पण सहसा आता आम्ही तुमच्यापासून येऊ दे ना, आमच्या नाकात पाणी जाऊ लागलं तर काही काही अधिकारी कर्मचारी कधी कधी आमचं ऐकत नाही, म्हणून मग आम्हाला तुम्हाला फोन लावावा लागते, अध्यक्षांना फोन लावावा लागते. आणि म्हणून सुद्धा कसं की या माध्यमातून का होत नाही, यांच्याशी परके आम्ही झालो नाही तर यांच्या संपर्कात आम्ही आतापर्यंत आहोत. आणि म्हणून या ठिकाणी आज आता कुठं कुठं काही काही आता मी त्याचा उल्लेख करणार नाही. काही धंदाडके समजा कसं की आमचं आम्ही इथं घेऊन आलो तर आम्हाला निवडून देतील काय की काही जणांचे निर्णय चुकले. खरं तर समजा आज तुम्हाला या ठिकाणी सांगायला हरकत नाही, मला सुद्धा आमंत्रित आहे, मला या ठिकाणी सुद्धा कसं की आवतन आहे, मला असं आहे संधी, पण मी असा विचार केला की काँग्रेस पक्षाने दोनदा माझ्या कपाळाला गुलाल लावून काँग्रेस पक्ष हा सर्व जाती धर्माला घेऊन चालणार आहे, इथं जातीचं राजकारण कधी येणार नाही. आणि म्हणून माझं सगळं काही बाळापण करून समजा मला उभं उभं करण्याचा कोणी काही जे शब्द देतात, मी त्यांचा शब्द या ठिकाणी फेटाळलाय, मी घेतला नाही. मला काही जरी परिणाम आला तर चालेल, पण मी पक्षाला सोडणार नाही, मी जाती धर्माच्या लोकांना सोडणार नाही. जाती धर्माचा समजा कसं की मी असा विचार या ठिकाणी करून हे करणार नाही. आणि म्हणून समजा कसं की माझा मी निर्णय ठामपणाने ठेवला. खासदार साहेब सुद्धा तिथं अध्यक्ष साहेब आहेत, त्यांनी सुद्धा सांगितलं की मोरे बरोबर आहे, आम्ही तुमच्या पाठीशी आहेत. त्यांनी सुद्धा कसं की त्यांना अध्यक्ष साहेब सुद्धा त्यांच्या भाषणामध्ये दोन मिनिटं तुम्हाला सुद्धा सांगतील, त्यांनी सुद्धा मी काँग्रेस सोडणाऱ्यापैकी नाही, मी सगळ्या जाती धर्माबरोबर चालणार आहे म्हणून म्हणले. मी जास्त अधिकचा उल्लेख करणार नाही कारण जेवणाचा वेळ व्हायला, मी भाषण या ठिकाणी कमी ठेवले. पण आलं तर कसं की कधी कधी आता का ताकाला जाऊन गाडग्या लपू लपू नये म्हणून सुद्धा कसं की येणाऱ्या उद्या निवडणुकीमध्ये जे आहे तर मी समजा उमेदवार साहेबांना जर अध्यक्ष साहेबांना दिलं तर आता देता की न देता काय माहित नाही, पण समजा आमची मागणी तुमच्याकडे असणार आहे. आता आघाडीमध्ये आमचे प्रभाकरराव जाधव सर पाठीमागं आहेत, आमचे पद्माकर सावंत या ठिकाणी आहेत, भजनरावजी डकपाटील या ठिकाणी आहेत, आम्ही काँग्रेस या ठिकाणी, आमचं मित्रत्व या ठिकाणी आहे, वंचितचे काही आमचे मित्र या ठिकाणी आहेत. आता मागणं आमचं आहे पण देतात की न देत माहित नाही, पण जर दिलो तर मी समजा उमेदवार म्हणून मी तुमच्या समोर आहे. आणि म्हणून समजा जाहीरपणानं आमची विनंती आहे की सेवेची संधी जर दिली, मी हे पद अगोदर भोगलंय, पंचायत समितीचं भोगलं, जिल्हा परिषदचं भोगलं, सोनखेडवासियांनी बी मला समजा आमच्या भावबंदकीनं आम्हाला दोन वेळेस संधी या ठिकाणी सेवेची या ठिकाणी दिली. आणि म्हणून हात जोडून विनंती आहे, मी तुम्हाला समजा तशी जर संधी मिळाली तर तसा आशीर्वाद जर तुम्ही दिला तर मी समजा काही मुजोरपणानं, काही देशमुखी, काही पाटीलकी, मराठकी असं काही गाजवणाऱ्यापैकी नाही आणि असं मी कधी केलं नाही. आणि तसं जर जातीवादामध्ये जायचं असेल तर मी तुम्हाला सांगितलं, अवतरण मला माझ्या घरासमोर आहे, मला पाचच पैसे खर्च करायची गरज नाही. पण धनधन असं वाटायलंय की आम्ही पैसे घेऊन गेलं म्हणजे सोनखेड सरकारचे माणसं आम्हाला देतात काय की. अहो तुम्ही आजूबाजूला तर मी लई लांबचं बोलणार नाही, कारण तुम्हाला जेवायला बोलले मी, काही तिकडचे काही दोन विचाराचे माणसं आमच्याकडे असतील, मला तुम्हाला या ठिकाणी दुखायचं नाही, पण सेवेसाठी मी तुम्हाला कमी पडणार नाही याची हमी मात्र या ठिकाणी आपल्याला प्रामुख्याने देतो. आणि मी तुमच्या हमेशा या ठिकाणी सेवेत आहे, म्हणून जास्त अधिक न बोलता दीपावलीच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देतो. सरकारला समजा देवानं अशी बुद्धिमत्ता देव की तुमचे पूर्ण पैसे त्यांनी तुमच्या खात्यामध्ये टाकवते, तुम्हाला समजा कसं कमीत कमी त्याची भरपाई निघणार नाही, पण तुमच्या खात्यात जमा झाला तर ते बी बियाण्याचा पैसा तर रब्बी करता तरी कामात येईल, याच्यासाठी ते देवाला विनंती करतो. आणि या ठिकाणी आपण आलात, माझ्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आलात आणि आपण कोणीही असाल तर दोन घास मात्र या ठिकाणी जेवल्याशिवाय जाऊ नये अशी मी आपल्या कळकळीची विनंती करतो. जास्त अधिकच बोलणार नाही, कोणाच्या शुभेच्छा देतो, या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. माननीय रवींद्र चव्हाण चव्हाण साहेब.